शेतकरी मित्रांनो रामराम. हरबरा पिकामध्ये आपण आहोत.
राम राम.
या ठिकाणी जर बघत असाल तर हा SRT पद्धतीनं लावलेला हरबरा दिसतोय आणि या ठिकाणी जो हरबरा आहे तो हा परंपरागत पद्धतीचा हरबरा दिसतोय. याच्यामध्ये जर तुम्ही पाहत असाल तर याला फुलं लागलेली आहे, याचा फुटवा जास्त आहे, लवकर लागवड झालेली आहे. त्याचं कारण काय तर याच्यामध्ये पाणी तुंबलेलं होतं ह्या रानामध्ये, ह्या रानामध्ये. तर या शेतकऱ्यांनी बेड असल्या कारणानं वापसा लवकर आली, याच्यामध्ये टोकन यंत्राने लागवड करून घेतली आणि तणनाशकाच्या आधारे ही SRT शेती केली जाते. बेड, तणनाशक आणि योग्य वाहनाचं निवड या सगळ्या गोष्टी ज्यावेळेस होतात त्यावेळेस असं पीक बहरतं. आणि जर बाजूला बघत असाल तर दोन दोन तीन तीन इंचावरती या साईडला या साईडला हरभरा आहे. आतापर्यंत यांचा खर्च आजूबाजूचा जवळजवळ एकरी दहा दहा हजार रुपयापर्यंत गेलेला आहे, पण भाऊंचा जो खर्च आहे हा यांनी यामध्ये मर्यादित ठेवलेला आहे आणि त्यासाठी फार पैशाची बचतही होती, उत्पन्नही चांगलं वाढतं. तर त्या त्यांना ह्या SRT शेतीबाबत आपण त्यांना विचारणार आहोत. हो, राम राम.
राम राम.
तर बाजूच्याचा हरभरा दोन दोन तीन तीन इंचावरती, तुमचा हरभरा नाही म्हटलं तर जवळजवळ गुडघ्यापर्यंत आलेला आहे, बरोबर?
हो हो.
याचं कारण काय?
याचं कारण म्हणजे आपण म्हणजे SRT काय केल्यामुळं आपला म्हणजे बेडवर वापसा लवकर झाली आणि आपल्याला टाईम वेळेवर आपल्याला म्हणजे आपलं हरभरा टोकन करता आला.
बरोबर बरोबर
त्याच्यामुळं काय झालं, आपल्या म्हणजे हरभऱ्याची वाढ जोमदार झाली.
बरोबर.
आणि त्यांचं काय झालं, पाणी म्हणजे चिप चिबडा चिबडा असल्यामुळं लवकर वापस झाली नाही.
बरोबर.
आणि त्यांचं काय झालं पण की ते हरभरा मग ते त्यांनी टोकला त्या आपल्या त्या आपल्या पेरला, पण तो किती म्हणजे अर्ध्याच्या वर तो पूर्ण सडला त्या पाण्यामुळं.
पेर पेरला उगलंच नाही,
ते पाण्यामुळं का सडला की ते वापसाच नव्हती ना त्याच्यात, मग ते बियाणं खराब झालं ना.
बरोबर.
आपलं बी आपलं तर आपलं एक एक झाड बी असं खराब झालं नाही.
तुमचं तसं काहीच झालं नाही, एक ना एक झाड त्यांचं उगलेलं दिसायला. बरोबर. माऊली, या प्लॉटमध्ये SRT जी शेती आता ही तर SRT शेती हरभऱ्याचं पीक हे फायदेशीर राहत आहे, बरोबर?
हो, नक्कीच.
काय वाटतं पीक पाहून?
पीक पाहून एकदम अ, सुंदर असं प्लॉट सोनवणे साहेबांनी हरभऱ्याचं इथं डेव्हलप केलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, एस आर टीच्या माध्यमातून काय होतं आहे हे लक्षात अ, घेण्यासारखा विषय आहे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून, की आपलं जे पिकाचं जे अंतर आहे, समजा दोन पिकामधलं अंतर आहे, हे आपण एस आर टीच्या माध्यमातून निश्चितच कमी करू शकतो. म्हणजे जे की हा हरभरा लागवड करून जवळपास आता फ्लोरिंग स्टेजमध्ये आहेत आणि त्या हरभऱ्याचा जर विचार केला आपण तर दोन ते तीन इंच चार इंचापर्यंत जास्तीत जास्त वाढ
दोन तीन चार.
तूट पण भरपूर पडली.
झाली. हां, तूट पण भरपूर पडलेली आहे. म्हणजे ह्या ठिकाणी आपण जर विचार केला तर आपल्याला मशागतीचं काम इथं करायचं काम पडत नाही, तो एक उत्पादन खर्च आपला वाचतोय. दुसरी गोष्ट, आपले आयतेच बेड असतात आपल्याला फक्त, आणि जे काही बायोमास पडलेलं असतं त्याच्यामुळे आपली जमीन जी आहे ती सूक्ष्मजीवांच्या कार्यानं भुसभुशीत झालेली असते आणि टोकन यंत्राला पण कुठल्याच प्रकारची अडचण येत नाही. इथं पहिलं सोयाबीन पीक होतं, त्या सोयाबीन पिकाचे अवशेष पूर्ण जमिनीला मिळालेले आहेत आणि हरभरा पीक हे एकदम असं सुंदर असं इथं प्लॉट आपल्याला पाहायला मिळतोय.
S R T शेती ही जी आहे ती बेड महत्त्वाचे आहेत. त्याच्यामध्ये बेड असणं महत्त्वाचं, मशागत पूर्ण बंद, आणि त्याच्यामध्ये जे काही आता याचं जे बूड असेल किंवा सोयाबीनचं जे बूड आहे, सोयाबीनचं बूडसुद्धा याच्यामध्ये तुम्हाला दिसून येईल की याच्यामध्ये सोय जे काही आता खाद याला खाद्य जे आहे ते याला खाद्य हे सोयाबीनचं बूडही भेटणार आहे. तर त्याच्या कारणानं बा जमिनीतला कर्ब वाढतो, यातले याचेसुद्धा बुडे जागेवर राहतील, मग याचं पुढचं पीक या ठिकाणी लावलं जाईल, त्याच्या कारणानं उत्पन्नसुद्धा चांगलं या ठिकाणी येतं आहे. तर SRT शेती ही चंद्रशेखर भडसावळे दादा यांनी शेतकऱ्यांना फार चांगलं तंत्र आपण दिलेलं आहे. त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतो, त्यांना तो तुम्ही व्हॉट्सअपवर हाय केलं तर निःशुल्कपणे चोवीस तास पिकामध्ये तणनाशक असेल, त्यानंतर पीक कसं लावायचं असेल, हे सगळ्या माहिती तुम्हाला त्या एस आर टीच्या माध्यमातून त्यांच्या त्या नंबरद्वारे तुम्हाला मिळू शकतात. तर भाऊंनी चांगला प्रयोग केला, त्यांच्याबद्दल त्यांचं आभार व्यक्त करतो. चांगली माहिती दिली त्यांनी, त्याबद्दलही धन्यवाद. धन्यवाद भाऊ. राम राम. राम राम.
धन्यवाद. राम राम.